नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem ही मालिका खूपच अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. याचं कारण म्हणजे मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट आणि याचमुळे प्रेक्षकांच्या मनावर ही मालिका नेहमीच राज्य करत असते. तर मित्रांनो, आता या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता एक खूप मोठा अपघात पाहायला मिळतोय. आता मित्रांनो, असा सीन दाखवला आहे की आता मात्र घरामध्ये आईला सत्य समजल्यानंतर काव्या फार चिडलेली असते. काव्या टेन्शन मध्येच घराबाहेर निघून जाते आणि ती घराबाहेर निघून जाते. त्यानंतर मात्र तिचं इकडे तिकडे लक्ष नसतं आणि ती डायरेक्ट आता एका वकिलाला भेटणार असते. वकिलांचा लॉयरचा पत्ता शोधत असते आणि मित्रांनो, ती चाललेली असते. ती उन्हामध्ये चालताना अचानकपणे तिचं लक्ष नसतं आणि रस्त्यावरती आता समोरून भरधाव वेगाने एक कार येत असते आणि मित्रांनो, ती कार आता मात्र या ठिकाणी लगेचच काव्याला उडवते. काव्या रस्त्यावरती पडते. त्यानंतर मात्र तिच्या अंगावरती थोडंसं लागलेलं असतं आणि तेवढ्यातच मात्र मित्रांनो, तिच्या ताईला फोन करून झालेली गोष्ट ती सांगते. तर मित्रांनो, तिकडे नंदिनी पोहोचते तर नंदिनीला काही करता येत नसतं. नंदिनी जीवाला फोन लावते आणि मित्रांनो, जीवा देखील तिथे येतो. जीवाला ती बोलवून घेते आणि ती सांगते की काव्याचा अपघात झाला आहे, तुम्ही लवकर या. तर मित्रांनो, जीवा मात्र तिकडे येतो आणि जीवा स्वतःहून उचलून काव्याला घेतो आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असा काहीसा सीन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपकमिंग अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला प्लीज आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या मालिकेंचे लवकरात लवकर अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद.